या नारीला जन्मा येऊन लेणे असले ल्यावे, या नारीला जन्मा येऊन लेणे असले ल्यावे. थू तिचे जिने ते केविलवाणे बाई, थू तिचे जिने ते केविलवाणे बाई. संसारी तिला ना मान, संसारी तिला ना मान, तिला ना मान, तिला ना मान. भीमरायानं दिलं मला हे शिलाचं लेणं, भीमरायानं दिलं मला हे शिलाचं लेणं, भीमरायानं दिलं मला हे शिलाचं लेणं. या नारीला जन्मा येऊन लेणे असले ल्यावे, या नारीला जन्मा येऊन लेणे असले ल्यावे. तो तिचे जिने ते केविलवाणे बाई, तू तिचे जिने ते केविलवाणे बाई. संसारी तिला ना मान, संसारी तिला ना मान, तिला ना मान, तिला ना मान. भीमरायानं दिलं मला हे शिलाचं लेणं, भीमरायानं दिलं मला हे शिलाचं लेणं. शील सौंदर्य फुलतं या गाणं, शील सौंदर्य फुलतं या गाणं, असं भगवान बुद्धाचं देणं. खरं हे सोन, खरं हे सोन, खरं हे सोन, भीमरायानं दिलं मला हे शिलाचं लेणं, भीमरायानं दिलं मला हे शिलाचं लेणं, भीमरायानं दिलं मला हे शिलाचं लेणं.